हाय, हॅलो, नमस्कार. मी आकांक्षा आणि Akanksha Marathi Techमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगितलं होतं, पण यूट्यूब चॅनल कसं सुरू करायचं, आपल्याला काय काय वस्तू लागणार आहे आणि बरंच यूट्यूबबद्दल जे छोटं छोटं यूट्यूब सुरू करण्यासाठी ज्या छोट्या छोट्या गोष्टींना आपल्याला लक्ष ठेवावं लागतं ते सगळं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण एखादा व्हिडिओला म्हणजे लॉंग फॉर्मॅटमध्ये जो व्हिडिओ आपण शूट करतो त्याला म्युझिक कसं ॲड करायचं जेणेकरून त्यावरती कॉपीराईट्स येणार नाहीत. जर आपण रँडम कुठलं पण म्युझिक ॲड केलं तर त्यावरती शंभर टक्के कॉपीराईट येतं आणि आपलं चॅनल डिलीट होऊ शकतं. व्हिडिओ टाकतो तेव्हा तर आपल्याला डायरेक्टली ऑप्शन मिळतं वरतीच ॲड म्युझिक म्हणून, पण जेव्हा आपण long video टाकतो त्यावेळेला आपल्याला कुठल्याच प्रकारचं म्युझिक आपल्याला मिळत नाही. आणि जर आपण इकडनं तिकडनं म्युझिक टाकलेलं आपल्या फोनमधलं म्हणा किंवा कुठनं डाउनलोड केलेलं तर त्यावरती कॉपीराईट येतं. तर आज आपण बघणार आहोत की यूट्यूब स्वतः आपल्याला एक फीचर दिला आहे त्यांनी, यूट्यूबची गॅलरी आहे एक म्युझिकची, ज्यावरनं आपण म्युझिक डाउनलोड करू शकतो आणि ते आपल्या व्हिडिओला यूज करू शकतो. जर आपल्याला लॉंग व्हिडिओला आपला व्हॉइस ओव्हर द्यायचा आहे तर आपण ते सुद्धा करू शकतो. मी ते सुद्धा सांगणार आहे की व्हिडिओला जर म्हणजे आता मी असं बोलते आहे तर ते डायरेक्टली रेकॉर्ड होतं आहे, पण जर मला असं बोलायचं नसून मी कुठलं तरी काम करते आणि आपण कश कशा प्रकारे व्हॉइस ओव्हर टाकू शकतो ते सुद्धा मी सांगणार आहे. आणि हे सुद्धा सांगणार आहे की आपल्याला व्हॉइस ओव्हर नाही करायचा आहे, आपल्याला असं बोलतानाचा व्हिडिओ नाही बनवाय नाही टाकायचा आहे, आपण कुठलं तरी काम दाखवतो आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती तर आपण म्युझिक टाकू शकतो किंवा मग आपला व्हिडिओ सायलेंटसुद्धा ठेवू शकतो. पण सायलेंटचा विषय असा असतो की सायलेंट असला तर प्रत्येक लोकांना असं वाटत नाही की ते असं मुक्याने बघत जावं, तर थोडंसं एक मिनिमल म्युझिक वगैरे दिलं थोडासा इंटरेस्ट वाढतो बघण्यासाठी. आणि ते, ते जर म्युझिक डिसेंट असेल तर तर अजूनच तो व्हिडिओ पाहिला जातो, म्हणजे समोर व्ह्युअर्सचा व्हिडिओ पाहण्याचे चान्सेस वाढतात. तर आता आपण बघूया की ते म्युझिक कसं ॲड होतं आपल्या यूट्यूबच्या लॉंग व्हिडिओसाठी. तर चला आता मी माझ्या मोबाईलची स्क्रीन शेअर करते, त्यावरतीच पुढची प्रोसेस सांगते. आता आपण you YouTube स्टुडिओवरती आल्यानंतर हे जे आहे हे माझं चॅनल दुसरं चॅनल आहे जे ऑलरेडी मॉनिटाईज झालेलं आहे, म्हणून म्हणून मी माझा एक्सपिरियन्स तुम्हाला या व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे की कशाप्रकारे आपण आपल्या यूट्यूबची ग्रो वाढवू शकतो. तर इथे आपण जायचं, हे म्युझिकचं साईन दिसतं आहे यावरती जायचं आणि त्यानंतर आपल्याला जे सॉंग्स आहे यामधनं सॉंग्स निवडायचे. ठीक आहे, आपल्याला जे कुठलं सॉन्ग हवं असेल ते इकडे डाउनलोडचं ऑप्शन दिलं आहे, इथे जाऊन डाउनलोड करायचं. आता इथे डाउनलोड केलं आहे तर हे बघा वरती डाउनलोड व्हायला सुरुवात झाली आहे माझ्या सॉन्गची. ठीक आहे, ऑलरेडी डाउनलोड झालं आहे वरतीच. तर आता हे आपण आपल्या व्हिडिओला कशा प्रकारे लावू शकतो ते बघूया. तर यासाठी आपण आता मी इनशॉट ॲपवरती जाणार आहे जिथनं मी एडिटिंग करते. तर आता इथे गेले आणि इथनं आता जो मी व्हिडिओ आता आत्ताच शूट केला आहे तो घेणार आहे. जस्ट एक इन्फॉर्मेशनसाठी आपण आपला साईज चूज करूया long video असल्यामुळे. तर याला मी आधी म्यूट करते कारण मी याच्यात बोलतानाचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर आपल्याला आता म्युझिक ॲड करायचं आहे इथे, तर इथे जायचं, इथनं आता म्युझिकवर जायचं आणि इथे माय म्युझिकवर जायचं. आत्ता जस्ट डाउनलोड केलेलं सॉन्ग आहे हे, यावरती क्लिक करायचं आणि यूज करायचं. आता बघा असा. आणि याचा आवाज कमी करायचा असला तिथे वॉल्यूमवरती जाऊन आपल्याला जि जेवढा आवाज ठेवायचा आहे तेवढा ठेवू शकतो आपण. ठीक आहे. आणि आता मी सांगते की आपल्याला व्हॉइस ओव्हर कसं द्यायचं आहे. जर आपल्याला म्युझिक नसेल टाकायचं किंवा आपण व्हिडिओ बनवताना आपल्याला बोलायचं नसेल तर आपण कशा प्रकारे देऊ शकतो. तर ऑडिओमध्ये जायचं, सगळ्यात आधी हे मी डिलीट करते आणि यानंतर इथे रेकॉर्डवर जायचं आणि इथनं असं बोलायचं की आपल्याला म्हणजे जे काही रेकॉर्ड करायचं आहे ते. आता मी ते रेकॉर्ड करते. नमस्कार, मी आकांक्षा आणि माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर इथे रेकॉर्ड झालेलं आहे. आता मी ते रेकॉर्ड करते. नमस्कार, मी आकांक्षा आणि माझ्या चॅनलवरती तुम तर आता हा सिस्टमचा आवाज मला नाही माहिती मी चा चालू करून ठेवलेला आहे की नाही, तर पण मी सांगते, जर आपल्याला याचा स्पीड वाढवायचा असेल, एकदम हळू बोलतो आहे आपण आणि आपल्याला स्पीड वाढवायचा असेल तर इथे स्पीडचं ऑप्शन आहे, इथे थोडा आपण स्पीड वाढवू शकतो. ठीक आहे. इथे जी जो कोणता भाग भाग आपल्याला कट करायचा असेल ते सेम स्प्लिट करायचा. मागे पण मी एडिटिंग कशी करायची ते सांगितलेली आहे. ठीक आहे. हा पार्ट डिलीट केलेला आणि मग याला इकडे आणून असं जोडायचं. तरीसुद्धा तुम्हाला एडिटिंगवरती किंवा अजून कशावरती तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करू शकता किंवा इंस्टाग्रामवरती पण डी एम करू शकता. माझी I D hooping looping या नावानेच इंस्टाग्रामवरती पण आहे.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. मला पण तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे आणि तुम्हालासुद्धा कुठल्या सपोर्टची गरज असेल तर प्लीज मला कॉमेंटमध्ये सांगू शकता. आपणच एकमेकांना सपोर्ट करून पुढे जाऊ शकतो. चला, धन्यवाद.